राज्याच्या राजकारणात लोकसभा निवडणुकीनंतर अनेक हालचाली सुरू झालेल्या आहेत. महाविकास आघाडीने महायुतीला झटका देत आपल्या जागा राखल्या आणि भाजपाचा, शिंदे गटाचा, अजित पवारांचा अनेक ठिकाणी मोठ्या दिग्गजांचा पराभव झालेला आहे. त्यामुळे शिंदे गटातील, भाजपातील अनेक आमदार हे महाविकास आघाडीच्या गळाला लागल्याची चर्चा आहे. शिंदे गटाचे हेच ते सहा आमदार आता ठाकरेंच्या संपर्कात असून ते लवकरच मातोश्रीवर प्रवेश करणार असल्याची महत्त्वाची सूत्रांची माहिती आलेली आहे. जवळच्या ठाकरेंच्या एका नेत्याने नाव न सांगण्याच्या अटीवर त्या सहा आमदारांची नावं सांगितली आहेत. ते सहा आमदार ज्यांना आपल्या राजकीय भवितव्याची चिंता शिंदे गटात राहून होत होती आणि ज्यांनी मातोश्रीवर कधीही टीका केली नाही, असे हे सहा आमदार म्हणजे त्यामध्ये पहिलं नाव येतं आमदार सुहास कांदे, दुसरे भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे, तिसरे लता सोनावणे, महेंद्र दळवी, मंत्री संजय राठोड आणि दिलीप लांडे या सहा आमदारांची नावं समोर आलेली आहेत. यांचा प्रवेश लवकरच मातोश्रीवर होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे आता शिंदे गटाला हळूहळू धक्के बसण्यास सुरुवात झालेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर जास्तीत जास्त आमदार ठाकरेंकडे येऊन ठाकरेंचा पक्ष मजबूत होणार असं दिसतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या सहा आमदारांना ठाकरेंनी परत आपल्या पक्षात घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.